नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. बघा, तर या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे आरोग्यसेवक पन्नास टक्केच्या भरतीची महत्त्वाची अपडेट. तर या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे जळगाव जिल्हा आरोग्यसेवक कागदपत्र पडताळणीविषयी महत्त्वाची अपडेट. जेही विद्यार्थी जळगाव जिल्ह्यामध्ये आरोग्यसेवक भरतीसाठी निवड झालेली असेल, ज्यांची ज्यांचं नाव निवड यादीत किंवा प्रतीक्षा यादीत असेल, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. सोबतच आरोग्यसेवक पदाची तयारी केलेल्या विद्यार्थी जे की निवड यादीमध्ये किंवा प्रतीक्षा यादीमध्ये आहे त्यांना सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, आरोग्यसेवक भरतीचं जळगाव जिल्ह्यासाठी प्रसिद्धीपत्रक त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. तर या प्रसिद्धीपत्रकात नेमकं काय आहे, म्हणजे सरळ सरळ काय, आरोग्यसेवक पन्नास टक्केच्या भरतीमध्ये जे विद्यार्थी निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमध्ये होते, तर या जळगाव जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना कागदपत्र पडताळणीकरता काय बोलावण्यात आलेलं आहे, त्यांना हे आलेलं लेटर आहे. तर बघा, तात्पुरती निवड किंवा प्रतीक्षा यादीतील सर्व उमेदवार, तर याच्यामध्ये विषय आहे जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस कागदपत्रे पडताळणीकरिता दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहण्याबाबत. म्हणजेच काय, सरळ सरळ सांगायचं झालं तर जळगाव जिल्ह्याची आरोग्यसेवक पन्नास टक्केची जी कागदपत्र पडताळणी बाकी होती, हे कागदपत्र पडताळणी अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला अकरा वाजतापासून सुरू होणार आहे. म्हणजे अठ्ठावीस मार्चला तुम्हाला जळगाव इथे हजर राहायचं आहे, जळगाव जिल्हा परिषदला. तर बघा, सविस्तर बघू आपण याच्यामध्ये नेमकं काय त्यांनी मंगित सांगितलेलं आहे. तर बघा, उपरोक्त संदर्भ विषयान्वये जिल्हा परिषद जळगाव सरळ सेवा पदभरती परीक्षा दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने आरोग्यसेवक हंगामी फवारणी पन्नास टक्के या संवर्गातील विचाराधीन तात्पुरती व प्रतीक्षाधीन यादी जिल्हा परिषद जळगावच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झालेली आहे. सदर उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज किंवा कागदपत्रे तपासणी दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता स्थळ पूज्य साने गुरुजी सभागृह जिल्हा परिषद जळगाव येथे करण्यात येणार आहे. म्हणजे काय, दोन गोष्टी ध्यानात ठेवा. अठ्ठावीस मार्चला कागदपत्र पडताळणी आहे, कुठे आहे तर आपले जे पूज्य साने गुरुजी सभागृह आहे जिल्हा परिषद बुल आपल्या जळगावचं, तर या जिल्हा परिषद जळगावचं साने गुरुजी सभागृहामध्ये तुमचं कागदपत्री पडताळणी होणार आहे. आता या कागदपत्र पडताळणीसाठी कोणत्या प्रकारचे कागद आवश्यक असतात, काय असतात, त्याच्याविषयी सुद्धा व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे. बघा, त्या अनुषंगाने आपण जाहिरातीत नमूद अनुक्रमांक एकोणीसची प्रतसोबत जोडलेले प्रमाण आवश्यक प्रमाणे आवश्यक कागदपत्रे त्यांची एक प्रत साक्षांकित प्रतीसह उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे जिल्हा परिषद जळगाव येथे न चुकता उपस्थित राहावे. तसेच कागदपत्र दस्तऐवज किंवा दस्तऐवज पडताळणीकरता गैरहजर राहिल्यास गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही. तसेच कागदपत्र पडताळणी वेळेस कोणत्याही प्रकारचा प्रवास भत्ता किंवा इतर भत्ता दिला जाणार नाही याची नोंद घ्यावी. जिल्हा निवड तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव. तर हे महत्त्वाची अपडेट जळगाव जिल्ह्यासाठी आहे. तर काय अठ्ठावीस तारखेला तुम्हाला उपस्थित राहायचं आहे अकरा वाजता साने गुरुजी सभागृह, जिल्हा परिषद जळगाव येथे. आणि जर तुम्ही उपस्थित राहणार नाही तर तुम्हाला म्हणजे तुम्ही जर गैरहजर राहिले तर तुमचा या पदासंबंधी दावा घेतला जाणार नाही, म्हणजे तुमचं नाव सरळ सरळ कमी केल्या जाणार आहे आणि तिथं वेटिंगवाल्यांना मग ते जागा दिल्या जाणार आहे. बघा, आता महत्त्वाची गोष्ट आहे ती सांगायची होती मला तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी. आता आरोग्यसेवक पन्नास टक्के असो किंवा चाळीस टक्के असो यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी जायचं आहे. तर मग कागदपत्रे कोणती कोणती लागणार आहे, महत्त्वाचे कागदपत्रे कोणती आहे? तर एक सर्वसामान्य जर सांगायचं झालं तर आरोग्यसेवक पन्नास टक्केला तुम्ही कागदपत्र पडताळणी तुमची कशा प्रकारची असते, सोबतच कागदपत्र पडताळणीमध्ये कोणते कागद तुमच्याजवळ असणं आवश्यक असते याविषयी सविस्तर जर माहिती तुम्हाला हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला जायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये आरोग्यसेवक पन्नास टक्केसाठी महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणते आहेत आणि त्या आरोग्यसेवक विभागाने म्हणजे आरोग्यसेवक पन्नास टक्केची कागद पडताळणी कशा प्रकारे केली जाते याचा सविस्तर तुम्हाला अनुभव त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. म्हणजे हॉलमध्ये कशा प्रकारची कागदपत्र पडताळणी होत असते, कशा प्रकारचं तिथं वातावरण असते याच्यासोबत तुम्हाला तिथं एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आवश्यक कागदपत्र पडताळणी व्हिडिओ लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करायचं आहे आणि तिथून तो व्हिडिओ बघू शकता. किंवा तुम्ही आरोग्यसेवक या प्लेलिस्टमध्ये जाऊन सुद्धा तिथून तो व्हिडिओ फाइंड आउट करू शकता. तर बघा, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कारण पुढची महत्त्वाची अपडेट असली की तुमच्यापर्यंत ते लगेच पोहोचवण्याचं काम आपण करत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.